मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज मध्यरात्री म्हणजे सात मेच्या मध्यरात्री जेव्हा ऑपरेशन सिंदूरची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली आणि जे व्हिडिओज आपल्याला पाकिस्तानी जनतेनेच दिलेले आहेत, ज्यात पाकिस्तानची जनता आपला जीव वाचवून पळताना दिसते आणि अनेक लोक अल्लाहू अकबरचे नारे लावत मनात भीती धरून आपला जीव वाचवण्यासाठी जे पळतायत ना, ते पाहून खरंच मनाला शांती मिळते. कारण आपल्या लोकांना धर्म विचारून या लोकांनी पहलगाममध्ये मारलेलं होतं आणि हे आपल्याला विसरता कामा नये. कारण पाकिस्तानची सरकार हे नरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न करते की भारताने पहिला हल्ला केलेला आहे. भारताने पहिला हल्ला नाही केला, पहिला हल्ला पाकिस्तानच्या आतंकी जिहादी इस्लामी लोकांनी केला आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सरकारने हे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं आहे. आता मित्रांनो, ही बातमी जेव्हा पहिल्यांदा मी ऐकली आणि ते व्हिडिओज पाहिल्यानंतर आपल्या भारतीय सेनेवर गर्व झालंच. Narendra Modi यांची प्रशंसा करत मी व्हिडिओ टाकलेला आहेच. पण मागच्या चौदा दिवसांपासून जेव्हा भारत सरकार आणि आपली लष्कर जेव्हा तयारी करत होती या ऑपरेशन सिंदूरची, तेव्हा अनेक देशविरोधी देशद्रोही लोक या भारतामध्ये होते जे आपल्या लष्करावर आणि भारत सरकारवर आणि विशेष करून Narendra Modi यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होते. सैनिकच्या सैनिकांच्या शक्तीवर प्रश्नचिन्ह उभं करत होते की आपली जी लष्कर आहे यात कोणतीही शक्ती नाही आहे, आपलं लष्कर पाकिस्तानसमोर टिकूच शकत नाही, असे वक्तव्य सुद्धा अनेक लोकांनी दिलेले होते. त्या लोकांची नावं माझ्या मनात वारंवार घुमत होती आणि या लोकांना उत्तर देण्यासाठी मी व्हिडिओ करणारच होतो. पण सगळ्यांना संबोधन करण्यापेक्षा मला एकाच व्यक्तीला नाव घेऊन बोलावंसं वाटतं, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Manoj Jarange Patil. कारण मित्रांनो, संजय राऊत किंवा इतर जे वेगळ्या वेगवेगळ्या पक्षाशी संबंधित आहे ते लोक जेव्हा वक्तव्य करतात किंवा Narendra Modi, अमित शाह या लोकांना शिव्या घालतात ना, तेव्हा मी एखाद्या वेळी समजू शकतो की हे लोक एखाद्या पक्षाशी संबंधित आहेत, ते पक्ष विरोधी बाकावर बसलेत आणि हे सगळेच व्यक्ती Narendra Modi, अमित शाह, देवेंद्र फडणवीस किंवा इतर बी जे पीच्या प्रत्येक व्यक्तीशी घृणा करतात. बी जे पीच्या एखाद्या व्यक्तीचं नाव ऐकलं की त्यांच्या तोंडातून फक्त निघतात त्या शिव्याच. त्यामुळे संजय राऊत आणि इतर लोक असे वक्तव्य करणारच हे आपल्याला अगोदरच आपल्या मनात पटवून ठेवलं पाहिजे. पण जरांगे पाटलांसारखी व्यक्ती जी कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही आहे आणि हे स्वतः जरांगे पाटीलच बोलतात की मी कोणत्याही पक्षासाठी काम करत नाही, माझं जे काम आहे ते फक्त मराठा समाजासाठी आहे. आणि मध्यंतरी त्यांनी हिंदू समाजाविषयी सुद्धा अनेक चांगले चांगले वक्तव्य केलेले होते. तशा वेळी जेव्हा भारताच्या सैन्याला पाठबळ देण्याची गरज होती, सरकारच्या मागं ठामपणे उभं राहण्याची गरज होती, तेव्हा जरांगे पाटलांनी परवा एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते वक्तव्य माझ्या मनात अत्यंत खोलवर घाव करून दिलेलं होतं. आणि मी मनात ठरवलेलं होतं की ज्या दिवशी भारत सरकार पाकिस्तानवर कारवाई करेल तेव्हा मी हा व्हिडिओ बनवणारच आणि आज तो व्हिडिओ मी शूट करतो.
Jarange पाटलांनी वक्तव्य दिलेलं होतं की हे सरकार पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेणार नाही. आणि हे इतकं कॉन्फिडन्सने जरांगे पाटलांनी म्हणलेलं होतं जसं की पी एम ओमधून यांना इन्फॉर्मेशन मिळालेली असेल की सरकार काही कारवाई करणार नाही. पुढे ते म्हणतात की ते केवळ विमाने व रणगाडे पळवून डिझेलची नासाडी करताना दिसून येत आहेत. आणि पुढे त्यांनी भारत सरकारने जे पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे, इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केली आहे, त्याच्यावर सुद्धा शंका उपस्थित केलेली होती की अशा प्रकारचं कोणतंही पाणी थांबवण्यात आलेलं नाही आहे. आणि याच्या पुढचं वक्तव्य तर अत्यंत महत्त्वाचं होतं जे Jarange Patil यांनी केलं. त्यांनी म्हटलं की Narendra Modi हे अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखा दरारा निर्माण करण्यात अपयशी ठरलेले आहेत. हे सरकार पाकिस्तानवर बॉम्ब टाकत नाही, बॉम्ब केवळ गोदामात साठवून ठेवलेले आहेत. माझ्या मते या बॉम्बचा आवाज, चोवीस मिसाईलचा आवाज जितक्या पाकिस्तानच्या त्या जिहादी पंजाबी लोकांच्या कानात आज घुमत असेल ना, तितकाच जोरदार आवाज Jarange Patil यांच्या कानापर्यंत सुद्धा पोहोचलेला असेल अशा मी आशा करतो. आणि त्यांनी सुद्धा हे व्हिडिओज पाहिलेले असतील आणि त्यांनी पाहिले नसतील किंवा त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना दाखवले असतील. आणि इतके वेल इन्फॉर्म्ड Jarange Patil असतात हे मला माहिती आहे. Jarange Patil फक्त टी आर पीसाठी असे वक्तव्य करतात हे सुद्धा मला माहिती, कारण Jarange Patil यांची तुलना मी वारंवार अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवाल यांच्याशी करत असतो. जेव्हा दोन हजार तेरा, बारा आणि या चौदा या तीन वर्षांच्या कालावधीत हे करप्शन फ्रीचा कॅम्पेन चालला आणि मीडियाने अण्णा हजारे आणि केजरीवाल यांना एकदम डोक्यावर चढवून ठेवलेलं होतं आपल्या स्वतःच्या टी आर पीसाठी. या दोघांना एक प्रकारे भारताचं दैवत बनवून ठेवलेलं होतं आणि हे दोघंच आता भारताचं भलं करू शकतात जे नरेटिव्ह त्यावेळी बांधण्यात आलं. पण लोकसभाची निवडणूक झाली आणि Narendra Modi हे यशस्वीरित्या भारताचे पंतप्रधान झाले आणि लगातार तीन वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन ते अजूनही पंतप्रधान पदावर विराजमान आहेत. अरविंद केजरीवाल, अण्णा हजारे यांसारखे अनेक मीडिया आयकन्स किंवा ज्यांना तुफान म्हणतो, जे वादळ म्हणतो ना, एक मीडियाचं वादळ जे क्रिएट केलं जातं, खोटं नरेटिव्ह बांधलं जातं, असं कोणतंही नरेटिव्ह काहीही नरेंद्र मोदींचं बिघडवू शकलेलं नाही. नुकसान झालेलं आहे तर ते काँग्रेसचं. आणि Jarange Patil जे Narendra Modi यांच्या ताकदीवर प्रश्नचिन्ह उभं करत होते त्यांना नरेंद्र मोदींची ताकद आता कळाली असेल आणि अजूनही जर कळाली नसेल तर पाकिस्तानच्या पंतप्रधान शहबाज शरीफ आणि पाकिस्तानचा लष्कर प्रमुख जो आसिफ मुनीर आहे त्याला जाऊन त्यांनी भेटावं आणि विचारावं की चोवीस मिसाईलचा जो घणाघात आहे तो पाकिस्तानच्या जनतेवर कसा बसलाय आणि किती लोक जखमी झालेले आहेत, किती आतंकवादी मारले गेलेले आहेत आणि आसिम मुनीर कुठे जाऊन कुठल्या बंकरमध्ये जाऊन लपून बसलेला आहे.
आणि जर यांना विचारूनही समाधान नाही झालं तर या भारतभूमीवर ज्या आतंकवादी, जे भारत देशद्रोही लोक बसलेले आहेत ना, जे लोक आज नरेटिव्ह चालवत आहेत की भारताचे दोन विमान किंवा जे जेट्स आहेत त्यांना पाकिस्तानी सैन्याने हाणून पाडलेलं आहे, असे खोटे नरेटिव्ह चालवत आहेत, त्यांना जाऊन विचारा की नरेंद्र मोदींची भीती त्यांच्या मनात किती भरली आहे आणि त्या भीतीपोटी असे खोट्या बातम्या पसरवाव्या लागत आहेत. अशा अनेक लोक आहेत. दोन हजार दोन पासून सगळी मीडिया एक लाईनने, राजदीप सरदेसाई असतील, ह्याचे सगळे चेले चपाटे लेफ्ट लिबरल सेक्युलर पत्रकार Narendra Modi यांना हरवण्याचा प्रयत्न करतायत. आजपर्यंत नरेंद्र मोदींचा बाल सुद्धा बाका हे लोक सेक्युलर पत्रकार आजपर्यंत करू शकले नाही आहेत. आणि Jarange Patil जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या इतका दरारा Narendra Modi हे निर्माण करू शकले नाहीत असं अत्यंत बेजबाबदारपणाचं वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यावर हसायला येतं. कारण संपूर्ण पाकिस्तान, पाकिस्तानची सैन्य आज पॅन्ट पकडून पॅन्ट वाचवण्यासाठी पळत सुटली आहे. ते व्हिडिओ जरांगे पाटलांनी पाहावेत, कशा प्रकारची भीती, कशा प्रकारचा आरडाओरडा पाकिस्तानची जनता त्या व्हिडिओजमध्ये करताना दिसते. ती जी भीती पाकिस्तानच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात नरेंद्र मोदींविषयी भरली आहे ना, कारण नरेंद्र मोदींना जेव्हा पाकिस्तानी जनता आतंकवादी म्हणते की Narendra Modi या आतंकवादी का पिल्ला आहे, जेव्हा हे वक्तव्य पाकिस्तानची जनता करते तेव्हा समजलं पाहिजे की त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये हे Narendra Modi या नावाची दहशत किती खोलवर जाऊन रुजलेली आहे. आणि महाराष्ट्रात बसलेला व्यक्ती Jarange Patil नावाचा जेव्हा Narendra Modi आणि भारतीय सेनेवर प्रश्नचिन्ह उभं करतो तेव्हा दुःख होतं की महाराष्ट्रातला व्यक्ती जो मराठा आरक्षणासाठी लढतोय आणि एक मराठा म्हणून मला अजून जास्त दुःख होतं, कारण या व्यक्तीला मागच्या तीन वर्षांपासून मराठ्यांचा नेता मानलं जातंय आणि मराठा आरक्षणासाठी अनेक मोर्चे, आंदोलन आणि नाही नाही ते या लोकांनी उभे केले, याचा काही फायदा झाला नाही ते वेगळी गोष्ट. देवेंद्र फडणवीस अनेक वर्षांपासून आरक्षणासाठी प्रयत्न करत आहेतच. उलट जरांगे पाटलांनी, मी तर म्हणतोय की जे दहा टक्के आरक्षण मिळत होतं त्याचं सुद्धा नुकसान टाकलंच आहे. आणि Jarange Patil यांच्या अशा वक्तव्यांमुळे महाराष्ट्राची छबी भारतात खराब होते, कारण यांचे जे वक्तव्य असतात ना ते नॅशनल मीडिया जी पाकिस्तानसाठी काम करते ते लोक हे कव्हर करतात, फ्रंट पेजवर छापतात की मराठा योद्धा Jarange Patil यांनी हे वक्तव्य केलं आहे, लष्करावर शंका उपस्थित केली आहे. तेव्हा मला असं वाटलं की जरांगे पाटलांची एक्सपर्टी ज्या मुद्द्यामध्ये नाहीच आहे, कारण एकतर पी एम ओमध्ये त्यांचे रिसोर्सेस नाही आहेत. पंतप्रधान Narendra Modi आणि Jarange Patil हे वैयक्तिकपणे एकमेकांना ओळखत सुद्धा नसतील आणि नाहीतच, यात काही शंका ठेवायची गरज नाही आहे. त्यामुळे जर आपले सोर्स नसतील, कुठल्याही मंत्र्याशी आपली बोलणी झालेली नसेल आणि एकतर कुठल्याही मंत्र्याला या मिशनविषयी खबर नव्हतीच, मंत्र्याशी कॉन्टॅक्ट असता तरीसुद्धा तुम्हाला काही माहीत पडलंच नसतं. त्यामुळे तुम्ही कोणत्या बेसिसवर हे बोलत होता की लष्करामध्ये दम नाही आहे आणि हे सगळं जे प्रॅक्टिस होते, जी सराव केला जातोय लष्कराद्वारे, ते फक्त डिझेलची नासाडी केली जाते.
हा टॅक्स, ज्या टॅक्सनी हे डिझेल विकत घेतलं जातं ना, ज्या टॅक्सनी क्रूड ऑइल हे इम्पोर्ट केलं जातं, त्याचं टॅक्स आम्ही भरतो, जनता देते आणि ते टॅक्स देण्यासाठी मी तयार आहे. जर सेना अशाच प्रकारे पाकिस्तानवर वारंवार हल्ले करणार असेल, पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्यासाठी लगातार कारवाई करणार असेल, मला आनंद आहे अशी टॅक्स भरण्यासाठी. आणि त्या डिझेलची कितीही नासाडी हो होऊ दे, जर पाकिस्तानचं नुकसान होणार असेल तर असं लाखो लिटर डिझेल वाया जाऊ दे, मी तर म्हणतोय. जरांगे पाटलांकडे अशी कोणत्याही प्रकारची शंका लष्करावर किंवा भारतीय सरकारवर, नरेंद्र मोदींवर उपस्थित करण्याचा हक्क नाही आहे. एकतर तुम्ही स्वतःला कोणत्या तरी पक्षाशी जोडून घ्या की मी या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि या पक्षाचा नरेटिव्ह चालवतो, म्हणजे तुम्ही असे वक्तव्य केले की मला काही असे व्हिडिओज करण्याची गरज पडणार नाही. मी मनाला सांगेन की Jarange Patil या या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि हा पक्ष हाच नरेटिव्ह चालवतो. पण तुम्ही स्वतःला जर न्यूट्रल म्हणत असाल आणि न्यूट्रल व्यक्ती जेव्हा सरकारला जनतेचा पाठिंब्याची गरज आहे, जनतेला जेव्हा सरकारच्या मागे उभं राहायला पाहिजे, सरकारला कोणतेही प्रश्न न विचारता जेव्हा युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सरकारवर पूर्ण विश्वास ठेवून सरकारच्या प्रत्येक निर्णयाला ठामपणे विश्वास ठेवून एक भक्कम पाठिंबा दिला पाहिजे, त्यावेळी तुम्ही जर सरकारवर, आपल्या भारतीय लष्करावर जर प्रश्नचिन्ह उभं करत असाल तर तुम्हाला या भारताचा हितैषी मी तरी समजू शकत नाही. इतर तुमचे भक्तगण तुम्हा तुमच्याविषयी काय विचार करतात याच्याशी मला काहीही लेणं देणं नाही आहे. पण एक न्यूट्रल व्यक्ती म्हणून जेव्हा एखादा व्यक्ती अशा अडचणीच्या काळात लष्करावर प्रश्नचिन्ह उभा करतो तेव्हा त्याला देशद्रोहीच हा एकच शब्द लागू पडतो आणि जरांगे पाटलांसाठी सुद्धा हाच शब्द मला आज वापरावा लागतोय. आणि या वक्तव्याविषयी मला वाटतं जरांगे पाटलांनी समोर येऊन माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. पण Jarange Patil असं करणार नाहीत याविषयी सुद्धा मला पूर्ण विश्वास आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.